नमस्कार मित्रांनो, Om engineers Moshi auto body बिल्डिंगच्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओला पहिल्यांदा व्हिजिट केले असेल तर कृपया सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा व इतर मित्रांबरोबर शेअरही करा. आज आपण tata अकरा झिरो नऊ या गाडीवरती दुधासाठी इन्सुलेटेड बॉडी बनवलेली आहे त्याची माहिती घेऊयात. तर ह्या गाडीला आपण बाहेरनं जी आयमध्ये कॉरुगेटेड शीट वापरलेला आहे. जी I sheet वापरल्यामुळे अत्यंत हेवी ड्युटी बॉडी बनते. आतमध्ये पप वापरलेला आहे. पाठीमागे दोन दरवाजे आपण बनवलेले आहेत, पूर्ण ओपनेबल टू सेवन्टी डिग्री, आणि याला अगदी फोर्जिंगचे हेवी ड्युटी लॉक्स वापरलेले आहेत. ह्या लॉक्समुळं व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल मुवमेंट पूर्ण बंद होते. मजबूत असे लॉक आहेत. हिंजेसही अगदी मजबूत वापरलेले आहेत. टायरला चारी बाजूने चार मरगाड बनवलेले आहेत. साईडच्या इंडिकेटरसाठी एक पत्रा लावून दिलेला आहे. कस्टमर नंतर ते लाईट लावून घेणार आहेत. हे साईड मजबूत असं साईड गार्ड बनवून दिलेलं आहे. ही कस्टमरची जुनी गाडी होती, ती आतापर्यंत ही जुनी गाडी वापरत होती, ती फार खराब झालेली होती. आम्ही जमिनीवर बॉडी बनवली.
नमस्कार, आता आपण हे जे गाडीचे मालक आहेत हे कात्रजच्या डेअरीमध्ये सचिन बिलारे साहेब आहेत. तर यांच्या आणखी बऱ्याच चार पाच गाड्या आहेत. तर साहेब, तुम्ही आमची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
नमस्कार, माझे मित्र त्यांनी मला तुमची माहिती साधारणतः एक वर्षापूर्वी दिली होती.
नमस्कार. अच्छा.
मग ज्या दिवशी आम्ही गाडीची बॉडी बांधायची ठरवली त्यावेळेस मी, आमचे काका, आम्ही इकडे राऊंडला आलो, तुमच्याशी भेट झाली आणि पहिल्याच भेटीत तुम्ही सांगितलं की तुम्हाला काही प्रॉब्लेम न देता एका दिवसात गा म्हणजे माझी गाडी रो ट्रिप चालूच होती.
हां हां
चालू ट्रिपमध्ये मी माझ्या इकडे गा गाडीची बॉडी बांधून एका दिवसात गाडीवर चढवून दिली.
हां म्हणजे तुमच्या केसमध्ये आपण आम्ही ज- आमच्या शॉपमध्येच गाडी जमिनीवर बनवली आणि तुम्हाला आज सकाळी तुम्ही आले होते तर जुनी बॉडी काढून परत ही नवीन बॉडी बसवून कलर पेंट टचअप वगैरे करून तुम्हाला एका दिवसात दिली. म्हणजे तुमच्या कामाचा खोळंबा नाही आला, आपण एका दिवसात तुमचं काम दिलेलं आहे.
कामाचा खोळंबा म्हणजे अजिबात काम कामाचा खोळंबा झाला नाही. एक दिवस म्हणता येणार नाही, तुम्ही दहा तासातच आम्हाला गाडीची बॉडी व्यवस्थित बसवून दिलेली.
हां बरोबर. आता किंवा कारण आता चाललेत तुम्ही.
साधारणतः साडेआठला गाडी इथं आली होती, साडेसहाला आम्ही निघालो इथून.
चालते. हां, आणि जे आम्ही बोललो त्यापेक्षा म्हणजे चांगलंच काम केलं आहे ना?
एकदम व्यवस्थित काम केलं तुम्ही.
अच्छा, मग तुम
म्हणजे आम्हाला कामाकडे लक्ष देण्याची गरज पण नाही पडली आणि कारण तुम्ही आम्हाला पहिल्या दिवशी जी ॲश्युरिटी दिली होती आणि ती तुम्ही आमच्याकडे पर शेवटच्या दिवशी पूर्ण केली.
हां चालेल, ओके. मग आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो की अजून तुमच्याकडनं मित्र किंवा नातेवाईकाच्या काही असतील गाड्या तर आम्हाला पाठवा. आम्ही हां.
ते ते तर आम्ही करूच आणि आम्ही देवाकडे पण अशी प्रार्थना करतो की तुमच्याकडनं रोज वर्षाला दोन चार गाड्या आमच्याच निघून जाव्यात इकडून बांधून.
अरे वा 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 वा, चांगलं चांगलं. चला, ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण पाहू आपण ज्या वेगवेगळ्या इन्सुलेटेड किंवा रेफ्रिजरेटेड बॉडीज बनवल्या आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. तर रेफ्रिजरेटेड आणि रेफ्रिजरेटेड बॉडी म्हणजे ज्याला रेफ्रिजरेशन मशीन लावलेले आहे ती रेफ्रिजरेटेड बॉडी आहे आणि जी नॉर्मल फक्त इन्सुलेटेड बॉडी आहे त्याला मशीन नसते, फक्त बाहेरचं टेम्परेचर आत जात नाही. त्यासाठी आपण थर्माकोलचं इन्सुलेशन किंवा पफ इन्सुलेशनमध्ये बॉडीज बनवतो. अधिक माहितीसाठी तुम्ही नक्कीच आम्हाला या आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. समक्ष आलात तर खूपच आपलं स्वागत आहे. तर ही गाडी आपण बनवलेली आहे, तर त्यामध्ये मागचे दरवाजे दोन आहेत आणि त्याला कंटेनर रबर बिडिंग लावलेलं आहे. त्यानंतर ही दुसरी आपण कॉरुगेशन शीटमध्ये बॉडी बनवलेली आहे आणि त्याला डबल कलर मारलेला आहे. बाहेरनं जी आय किंवा प्लेन शीटमध्ये बॉडी आणि आतून ॲल्युमिनियम चेकर प्लेटमध्ये बॉडी बनवलेली आहे. आता याच्यात बाहेरनं कॉरुगेशनमध्ये बनवलेली बॉडी आहे. ही मोठी बत्तीस फुटी गाडी आहे. मागे दोन टू सेवन्टी डिग्री openable दरवाजे ई पी डी एम rubber बिडिंगमध्ये बनवलेले आहेत. आता ही गाडी पाहू शकता, ॲल्युमिनियममध्ये बॉडी बनवलेली आहे. हे जाफा या कंपनीसाठी आम्ही चिक्स कॅरी करण्यासाठी एअर व्हेंटिलेटेड, याच्यामध्ये आत फॅन्स वगैरे भरपूर लावून दिलेले आहेत. खालीवरती व्हेंटिलेटर लावलेले आहेत आणि नंतर गाडी ही कंपनीचं ब्रँडिंग झाल्यानंतर अशी सुंदर सुरेख अशी दिसते. आता आपण पाहूयात टाटाच्या ह्या चोवीस फुटी गाडीवरती आपण रेफ्रिजरेशन मशीन लावून ही बॉडी बनवलेली आहे. हे औरंगाबादच्या कस्टमरसाठी आपण चिकन व मीट, कोल्ड स्टोरेज मीट वाहतुकीसाठी बॉडी बनवून दिलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या इन्सुलेटेड रेफ्रिजरेटेड बॉडीसाठी Om engineers moshi Pune येथे नक्की संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.